नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाणा बटाटा चकली. मी इथे तीन किलो बटाटे स्वच्छ धुवून कुकरला उकडून घेतले आहेत. ते मी आता सोलून घेते आहे. सर्व बटाटे आता सोलून झाले आहेत. आता मी बटाटे किसणीने किसून घेते, जेणेकरून त्यामध्ये गाठी राहायला नकोत. मी इथे एक तांब्या पाण्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि वीस हिरव्या मिरच्या वाटून टाकल्या आहेत. पाण्याला उकळी आली आहे. आता त्यामध्ये मी एक किलो स्वच्छ धुवून चार तास भिजवलेले साबुदाणे टाकून घेते आहे आणि हा साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. शिजवून घेतलेला साबुदाणा मी उकडलेल्या बटाट्यामध्ये टाकून घेतला आहे आणि आता हे सगळे चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी स्वच्छ साडी वापरते आहे. तुमच्याकडे प्लास्टिक पेपर असेल तर तुम्ही तो पण वापरू शकता चकल्या करण्यासाठी. आता आपण चकलीचा साचा वापरून सगळ्या चकल्या बनवून घेऊयात. या चकल्या आपल्याला चांगल्या कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळवून द्यायच्या आहेत.
चकली आपली तयार आहे. दोन दिवस उन्हात वाळल्यावर वर्षभर चांगली टिकते. शाबू तांदूळ बटाट्याची चकली तळून घेते मी. बघा आपली चकली कशी फुलली आहे, साबुदाणा कसा फुलला आहे. अशा प्रकारे आपले चकल्या तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.